पल्लवीच्या लग्नाला 11 वर्ष झाली होती, पण अजून तिच्या थोरल्या भावाचे रमेशचे लग्न झालं नव्हतं. तो तिच्यापेक्षा एका वर्षाने मोठा होता. पल्लवीचं लग्न ते 18 वर्षाचे असतानाच लगेच तिच्या आईवडिलांनी लावून दिलं होतं. तिचे अजून शिक्षण पूर्ण झालं नव्हतं. आत्ता 11 वर्षानंतर तिच्या भावाचे रमेशचे लग्न झालं आणि मोनिका त्याची बायको बनून या घरात आली. मोनिका एक हुशार, शांत आणि समजदार मुलगी होती. पण मोनिका घरात सून बनून आल्यापासून पल्लवी तिच्यावर जळायला लागली होती. कारण मागच्या खूप वर्षापासून तिच्या माहेरी फक्त तिच्या एकटीचेच राज्य चालत होते. पण लग्न झाल्यानंतर पण मोनिकाला याबद्दल कधीच काही फरक पडला नाही की पल्लवी आता या घरची मुलगी नसून दुसऱ्या घरची सून आहे. पल्लवीचे माहेरी राज्य चालत होते. तिथले सगळे निर्णय ती स्वतःच्या मर्जीने घेत होती. पण आता मोनिका घरात आल्यापासून तिच्या सासूला पण थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. सुनेबद्दल तिरस्कार वाटायला लागला होता. त्यांना असं वाटत होतं की आता घरात त्यांचं काहीच चालणार नाही, आता घरात सुनेचे राज्य चालणार. कारण मोनिका घरात आल्यापासून घरातले सगळे काम मोनिका बघत होती. सगळी जबाबदारी तिने स्वतःच्या अंगावर घेतली होती आणि हे तिच्या सासूला सहन होत नव्हतं. आता असं वाटत होतं की हा सगळा अधिकार त्यांच्या मुलीचा पल्लवीचा आहे. घरातले सगळे निर्णय तिनेच घेतले पाहिजेत, जसे आत्तापर्यंत ती घेत आली आहे. पल्लवीला तिचे माहेरचे अस्तित्व संपत चालले आहे असं वाटायला लागलं होतं. तिला हे कुठल्याही प्रकारे सहन होत नव्हतं. एक दिवस पल्लवी तिच्या आईला म्हणाली, हे बघ आई, असं वाटत आहे की तुझी सून हळूहळू या घरात माझं येणं जाणं बंद करणार आहे. हे ऐकून तिची आई म्हणाली, असं कसं होईल? तिच्या अगोदर तुझा हक्क आहे या घरावर आणि लग्नानंतर पण तू या घराला खूप छान सांभाळलं आहेस. ही तर आत्ता या घरात आली आहे आणि आत्तापासूनच या घरावर हक्क दाखवायला लागले आहे. इकडे रमेश आणि मोनिका एकमेकांच्या खूप जवळ आले होते. ते एकमेकांवर खूप प्रेम करायला लागले होते आणि हीच गोष्ट पल्लवी आणि तिच्या आईला अजिबात सहन होत नव्हती. कारण त्यांना असं वाटत होतं की जर हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ आले तर त्यांचं नातं अजूनच घट्ट आणि मजबूत होईल आणि पल्लवीचे राज्य इथून कायमचे संपून जाईल. आता पल्लवीने एक नवीन उपाय शोधला होता. तिने तिच्या आईला सुनेबद्दल भडकवायला सुरुवात केली होती. कधी म्हणायची की आई, वहिनीला बघावं तेव्हा फोनवर तिच्या आईशी गप्पा मारत बसलेली असते आणि सांगत होती की माझी सासू खूप खडूस आहे, मला घरातली सगळी कामं करायला सांगते, सारखी टोचून बोलत असते. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई सुनेवर भडकली आणि जाऊन सुनेला चार गोष्टी ऐकून आल्या. उलट मोनिकाने असं काहीच केलं नव्हतं, त्यामुळे तिने सासूचे बोलणे ऐकून न घेता त्यांना चांगलेच उत्तर दिले. मोनिका काही बोलली की लगेच पल्लवी आणि तिची आई सगळं घर डोक्यावर घेत असायच्या आणि रमेशला एकाचं दोन करून बायकोबद्दल भडकवत असायच्या.
एवढी वर्ष घरात शांती होती, कधी त्या मायलेकींच्या घरातले वातावरण दूषित केलं नव्हतं. त्यामुळे रमेशला असं वाटायचं की त्याच्या घरात सगळं काही ठीक आहे. कारण हे पण खरं होतं, रमेश बरोबर सगळं ठीक होतं, त्याच्याशी सगळे छान वागत होते. पण मोनिका तिच्यासोबत घरातले सगळे नीट वागत नव्हते आणि ही गोष्ट रमेशला कळतच नव्हती. रमेशला पण असं वाटायचं की मोनिका घरावर जरा जास्तच हक्क दाखवत आहे. असंच एक दिवस पल्लवी तिच्या भावाला खोटं खोटं सांगत म्हणाली, अरे दादा, वहिनी तर बोलत होती की मी माहेरी सारखी येत जात असते, त्यामुळे वहिनीला माझ्यासाठी सारखा चहा नाश्ता जेवण करायला लागतं, म्हणून तिचं तोंड सारखं वाकडं झालेलं असतं. आता मी तरी काय करू, एवढ्या वर्षांची सवय आहे माहेर यायची, त्यामुळे ही माझी सवय लवकर तुटणार नाही, जरा वेळ लागेल. तोपर्यंत तू वहिनीला सांग की मला जरा सांभाळून घे. पल्लवीसारखी भावाचे कान भरत होती आणि मग हे ऐकून रमेशला खूप राग यायचा. रागात तो बायकोवर ओरडत असायचा, तिला चार गोष्टी सुनावत असायचा. नवऱ्याचं बोलणं ऐकून मोनिका पण त्याला चार गोष्टी उलट ऐकवत असायची. कारण कोणी कितीही चांगलं असलं तरी चुकीचं ऐकून घेणार नाही किंवा सहन करणार नाही. त्यानंतर पल्लवी आणि तिची आई गरीब बिचाऱ्या बनवून बसायच्या. रमेशच्या नजरेत त्या तशा बिचाऱ्याच होत्या आणि त्याची बायको मोनिका गुन्हेगार. मोनिकाला सगळं कळत होतं, दिसत होतं, पण रमेशला काहीच समजत नव्हतं. एक दिवस रमेश रागात मोनिकाला म्हणाला, मला माहीत आहे तुला माझ्यासोबत एकटीला राहायचं आहे, त्यामुळेच तुला माझी आई आणि बहीण अजिबात आवडत नाहीत. तू त्यांना जरा पण खपवून घेत नाहीस, त्यांना सारखे त्रास देत असतेस. असं कधीच होणार नाही. तू हे स्वप्न बघायचं सोडून दे. यावेळी पण मोनिका गप्प बसली नाही. तिने पण उलट उत्तर दिलं, मी असा कधीच विचार केला नाही आणि नाही मला असं कधी करायचं आहे. पण जर तुम्ही असा विचार करत असाल की मी या घरात तुमच्या आईच्या आणि बहिणीच्या पायातली चप्पल बनवून राहावे, त्यांच्या तालावर नाचावे, तर हे पण कधीच होणार नाही. मी या घरची सून आहे, त्यामुळे हक्काने, मानसन्मानाने, इज्जतीने या घरात राहीन आणि अधिकार पण दाखवेन. मी या घरची नोकर नाही की पडलेलं काम केलं आणि गुपचूप तिथून बाजूला झालं. पूर्ण हक्क आहे या घरावर माझा, जसा तुमच्या बहिणीचा हक्क तिच्या सासरवर आहे, पण जास्त करून ती माहेरी गाजवत असते. हे ऐकून रमेश म्हणाला, हेच तर तुला सहन होत नाही की माझी बहीण माहेरी एवढा हक्क दाखवत आहे. तुझ्या माहेरी तुझ्या बहिणीचा हक्क आहे, तिचा हुकूम चालतो, त्यामुळे तुला पण इथे तुझा हुकूम चालवायचा आहे, म्हणून तू अशी वागत आहेस.
यावर मोनिका म्हणाली, अहो असं काही नाही. माझ्या माहेरी माझी वहिनी हुकूम चालवत नाही, तर ती त्या घरची सून आहे आणि ते घर तिने सांभाळलं आहे, कारण ते तिचं कर्तव्य आणि अधिकार दोन्ही आहेत. आम्ही मुली कधी सणाला कार्यक्रमाला माहेरी गेलो तर ते आम्हाला इज्जत ते देईल, आमचा मानसन्मान करेल. पण जर आम्ही पण माहेरी जाऊन आमचा हक्क गाजवायला लागलो तर आमचं नातं पण असंच होईल जसं आत्ता तुमच्या बहिणीचं आणि माझं आहे. पण जाऊ द्या, कारण हे तुम्हाला समजणारच नाही. आणि जो मान सन्मान इज्जत माझ्या माहेरी माझ्या वहिनीला मिळतो त्यातला थोडा जरी मला माझ्या सासरी मिळाला असता तर आज ही वेळच आली नसती. पण रमेशला काही समजून घ्यायचं नव्हतं, कारण त्याला कधी असं वाटतच नव्हतं की त्याची आई आणि बहीण कधी चुकीची असू शकतात. नाती अशीच अजून बिघडत गेली. त्या दोघात अंतर वाढतच होतं आणि पल्लवी आगीत तेल ओतायचं काम करत होती. एक दिवस तर गोष्ट एवढी वाढली की रागात रमेश मोनिकाला म्हणाला, तुला जायचं असेल तर तू या घरातून मला सोडून निघून जाऊ शकतेस. मी तुझ्या हातातलं बाहुलं बनून नाही राहू शकत. तुला या घरची सून बनून राहायचं नाही, तर या घरची मालकीण बनून या घरावर हुकूम चालवायचा आहे. मोनिकाला पण आता हे सगळं सहन होत नव्हतं आणि तिला समजलं होतं की तिची सासू आणि नणंद तिला या घरात कधीच आनंदात सुखात जगून देणार नाहीत, कधीच नवरा बायकोमधलं नातं फुलून देणार नाहीत. त्यामुळे मोनिका पण रागात त्या दिवशी घरातून निघून गेली. आता पल्लवी आणि तिच्या आईने मनाशी पक्कं केलं होतं की आता मोनिका या घरातून निघून गेली आहे तर तिला परत या घरात कधीच येऊन द्यायचं नाही. आणि त्यांनी अगदी तसंच केलं. मोनिका गेल्यानंतर त्यांनी रमेशचा एवढा ब्रेनवॉश केला आणि त्याला तिच्याबद्दल एवढं भडकवलं की रमेशने मोनिकाला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. मोनिकालाही माहीत होतं असंच काहीतरी होणार आहे, कारण रमेशला त्याची आईची आणि बहिणीची चालाकी, त्यांचं कुचकं वागणं कधीच दिसलं नाही. आणि आता मोनिकाला पण हे नातं निभवायचं काहीच रुची नव्हती. मोनिकाने काही न बोलता घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केल्या. रमेशला नव्हे तर त्याच्या आईला आणि त्याच्या बहिणीलासुद्धा विश्वासच बसत नव्हता की मोनिकाने अगदी सहजपणे त्याला घटस्फोट कसा काय दिला. त्यांना असं वाटत होतं की मोनिका खूप जास्त पैशाची मागणी करेल, पण असं काहीच झालं नाही. आता रमेशला असं वाटायला लागलं होतं की त्याने त्याच्या बायकोवर खूप मोठा अन्याय केला आहे, तिला साधा तिचा हक्क पण दिला नाही. त्याला मोनिकाला काहीतरी द्यायची इच्छा होती, पण त्याची आई आणि बहीण म्हणाली, ती काही न घेता गेली आहे ना, मग तू कशाला कारण नसताना डोक्याला टेन्शन वाढवत आहेस? आज रमेशला खूप विचित्र वाटत होतं. ज्या बायकोला तो खूप चालाक कारस्थानी समजत होता ती तर काही न बोलता त्याच्या आयुष्यातून कायमची निघून गेली होती.
त्याच्या आईने आणि बहिणीने त्याला एवढं भडकवलं होतं की ती कोर्टात तुझ्यावर आरोप करेल, तुला जेलमध्ये टाकेल, तुझा सगळा बँक बॅलन्स मोकळा करेल आणि माहीत नाही अजून काय काय. पण मोनिकाने यामधलं काहीच केलं नाही. बहुतेक तिने रमेशवर खरं प्रेम केलं होतं, पण रमेशला ते सांभाळता आलं नाही. रमेश पण आज पहिल्यांदा त्याच्या आईला आणि बहिणीला म्हणाला होता की मोनिका एवढी वाईट नाही जेवढी तुम्ही लोकांनी तिला माझ्यासमोर वाईट केली होती. जर ती एवढी वाईट असती तर तिने एवढ्या सहजपणे मला या नात्यातून मोकळं केलं नसतं. असं म्हणत रमेश तिथून निघून गेला. पल्लवी आणि तिच्या आई एकमेकींच्या तोंडाकडे बघत राहिल्या, कारण त्यांच्या मनाला पण हे माहीत होतं की त्या दोघींनी काय चूक केली आहे. तरी पण त्यांच्या मनात आनंद होता. आता कमीत कमी मोनिका या घरातून गेली आहे तर तिचे वर्चस्व या घरावर राहणार नाही. तिची आई मनात म्हणाली, चला आता माझी मुलगी अगदी पहिल्यासारखं हे घर सांभाळायला लागेल. आणि अगदी तसंच झालं. पण रमेश हळूहळू मनातून खचत चालला होता. त्याने जेवढा पण वेळ त्याच्या बायकोसोबत घालवला होता तो सगळा त्याला आठवत होता. त्यांनी एकत्र घालवलेले सगळे आनंदाचे क्षण त्याला आठवत होते. तो स्वतःला खूप एकटं समजत होता आणि त्याच्या आईला हे सगळं स्पष्ट दिसत होतं. पण पल्लवीचं या सगळ्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. तिला जे पाहिजे होतं तिला ते मिळालं होतं. पण मुलाची अवस्था बघून त्याच्या आईचं मन कुठेतरी दुखत होतं. त्यांना असं वाटत होतं की मुलीला खुश करण्याच्या नादात त्यांनी स्वतःच्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलं आहे. एकच तर मुलगा आहे त्यांचा, एवढी जमीन, इस्टेट, घरदार आहे, पण त्याला कोणीच वारस नाही. जर मुलाचं लग्नच झालं नाही तर या सगळ्याला वारस कुठून येईल? कधी कधी ही गोष्ट त्या पल्लवीला बोलायच्या, पण पल्लवी खूप हुशारीने म्हणायची, अगं आई, तू पण हे काय धरून बसली आहेस? आता मुलगा आणि मुलगीमध्ये फरक करत नाहीत. मग जर दादाची मुलं नाहीत म्हणून काय झालं? माझी मुलं तर आहेत ना, ते तुझ्या संपत्तीचे वारस नाहीत का? फालतूचा विचार करायचा बंद कर. तिची आई परत तिच्या बोलण्यात येत असायची. शेवटी याच चालाख मुलीसोबत मिळून त्यांनी स्वतःच्या मुलाचा संसार उद्ध्वस्त केला होता. काळ पुढे सरकत होता. एक दिवस रमेशला त्याच्या आईने दुसऱ्या लग्नाबद्दल विचारलं, पण त्याने सरळ नकार दिला आणि म्हणाला, जेव्हा एक मुलगी माझ्यासोबत खुश नाही राहू शकली, ॲडजस्ट करू शकली नाही, मी स्वतः तिला खुश ठेवू शकलो नाही, मग काय गॅरंटी मी दुसरं लग्न केल्यावर सगळं चांगलं होईल? काय माहीत मी दुसरं लग्न केल्यानंतर यापेक्षा अजून वाईट अवस्था होईल. आता मी हे सगळं सहन नाही करू शकत. एकदा सहन केलं आहे, आता परत हे ते सगळं सहन करण्याची माझ्यात हिंमत नाही. असं म्हणत त्याने लग्नाला नकार दिला. त्याची आई मुलाचं बोलणं ऐकून गप्प बसली. शेवटी काय बोलणार, सगळं काही त्यांनी आणि त्यांच्या मुलीनेच तर केलं होतं.
पण हे सगळं करून पल्लवी खुश होती. हीच तर तिची इच्छा होती. आजपर्यंत तिचं माहेरवर असलेलं राज्य संपलं नव्हतं, मग आता ती कसं संपवून देऊ शकली असती? आता तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं. असं करता करता 5 वर्ष अजून निघून गेली. रमेशने स्वतःला पूर्णपणे कामात गुंतवून घेतलं आणि घरी खूप कमी येत असायचा. इकडे पल्लवीची मुलं मोठी झाली होती, हायस्कूलमध्ये गेली होती. त्यामुळे तिला मुलांच्या अभ्यासावर खूप लक्ष द्यायला लागत होतं. तिचे सासरे खूप आजारी होते, त्यामुळे तिला सासरचे सगळं काही बघायला लागत होतं. त्यामुळे माहेरी येता येत नव्हतं. तिची आई आता घरात एकटी असायची. फोनवर मुलीशी बोलण्याचा प्रयत्न करत असायची, पण पल्लवी जास्त बोलत नव्हती. जास्त बोलली की तिची सासू तिला ओरडत असायची आणि म्हणायची, बघावं तेव्हा फोनवर आईशी गप्पा मारत बसलेली असतेस, इथे स्वतःचं घर सांभाळू नकोस. पल्लवीची परिस्थिती आता अशी राहिली नव्हती की ती माहेरी येऊन राहू शकत होती. ती खूप बिझी झाली होती. त्यामुळे ती आईला म्हणायची, आई जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी तुला भेटायला येत जाईन. तू सारखी सारखी फोन करून मला त्रास देऊ जाऊ नकोस. माझं पण घर आहे, माझा संसार आहे, माझ्यावर जबाबदारी आहेत. हे ऐकून तिच्या आईला आठवायचं की तीच मुलगी आहे जी बोलली होती, आई मुलगा आणि मुलगीमध्ये फरक करत जाऊ नकोस, माझी मुलं पण तुझे वारस आहेत. एक दिवस तिची आई खूप टेन्शनमध्ये होती, खूप एकटेपणा जाणवत होता. रमेश कामात खूप व्यस्त होता आणि तो 2-3 दिवस झाला घरी आला नव्हता. इकडे मुलीशी 2 दिवस बोलणं झालं नव्हतं, म्हणून त्यांनी मुलीला फोन केला. त्यावेळी पल्लवी तिच्या सासऱ्यांना घेऊन दवाखान्यात गेली होती. तिच्या सासूचे गुडघे दुखत होते म्हणून त्या घरीच थांबल्या होत्या आणि पल्लवी तिचा फोन घरीच विसरून गेली होती. तिचा फोन तिच्या सासूने उचलला. तिची आई म्हणाली, मी तर यासाठी फोन केला होता की खूप एकटं वाटत आहे. पल्लवी नाही येऊ शकत तर कमीत कमी माझ्या नातवंडांना तरी इकडे पाठवून द्या, तेवढंच माझं मन लागेल. हे ऐकून तिची सासू म्हणाली, हे बघा ताई, तुमची मुलगी माझी सून आहे, त्यामुळे तिची जबाबदारी तुमच्यापेक्षा आमच्या घराची जास्त आहे आणि तुमचा नातू तो आमचा पण नातू आहे, तो मोठा झाला आहे, त्याचं शिक्षण आहे, त्याला असं सारखं सारखं तुमच्या एकटेपणा घालवण्यासाठी मी तिकडे नाही पाठवू शकत. हीच तर ती वेळ आहे त्याचं भविष्य बनवण्याची आणि ते त्याच्या महत्त्वाचा वेळ त्यांच्या आजीचा एकटेपणा घालवण्यासाठी वाया घालवतील हे मला अजिबात आवडणार नाही. आता तुम्ही घरी एकटे आहात, तुम्हाला तुमच्या सुनेशी नीट जुळवून घेता आलं नाही का? यात माझी काय चूक आहे? माझं अख्खं कुटुंब आहे, मुलगा, सून, नातवंड, पूर्ण भरलेलं कुटुंब आहे. आज तुमचं पण भरलेलं कुटुंब असतं, मुलगा, सून, नातवंड असती, पण त्यावेळी तुम्ही समजूतदारपणा दाखवला असतात तर आज तुम्ही अशा एकट्या पडला नसतात.
सरळ सरळ गोष्ट आहे, कुणाचा मुलगा आईचा एकटेपणा घालवण्यासाठी घरात राहू शकत नाही, कारण घर चालवण्यासाठी त्याला बाहेर जाऊन कमवायला लागतं, नाहीतर घर कसं चालणार? घरात सून आणि मुलं राहतात आणि त्यांच्यामुळेच घराला घरपण येते. जे लोक ही गोष्ट समजत नाहीत ते तुमच्यासारखी म्हातारपणात एकटे राहतात. तुमचा एकटेपणा घालवण्यासाठी मी माझं घर बर्बाद करणार नाही, असं म्हणत त्यांनी फोन कट केला. पल्लवी पण आईच्या घरी येत नव्हती, कारण तिला माहीत होतं की जेव्हा कधी ती तिथे जाईल तेव्हा तिचंच राज्य असेल, कारण तिथे त्यांची सून नव्हती, त्यामुळे ती टेन्शन फ्री होती. स्वतःचं घर खूप छान सांभाळत होती. तिच्यासाठी सगळ्यात अगोदर हे महत्त्वाचं होतं. पण आज तिच्या आईला त्यांनी केलेल्या चुकीचा पश्चाताप होत होता. त्यांना असं वाटत होतं की मुलीच्या प्रेमात आंधळं न होता, तिच्या चुकीच्या बोलण्यात न येता त्यांनी मुलाचा संसार घर तोडलं नसतं तर आज त्या अशा एकट्या पडल्या नसत्या. शेवटी थकून त्यांनी त्यांच्या मुलाला रमेशला फोन केला आणि म्हणाल्या, रमेश, मला अजिबात चांगलं वाटत नाही. मी घरात एकटी आहे आणि हे घर मला एकटीला खायला उठत आहे. यावर रमेश म्हणाला, मग आई मी काय करू? मी तर घरात राहू शकत नाही, मला काम तर करायला लागेल. आता घरात तू एकटी आहेस, यावर उपाय पण तुला शोधायला लागेल. TV बघत बस, बाहेर फिरायला जा, नवीन मैत्रिणी बनवा, अजून मी काय बोलू शकतो? पण त्याच्या आईने हे सगळं अगोदरच करून बघितलं होतं. हे सगळं बाहेर आहे तोपर्यंत ठीक होतं, पण घरात आल्यावर घर खायला उठत होतं. आता त्या घाबरायला लागल्या होत्या. त्यांना असं वाटायला लागलं होतं की आता तर सुरुवात आहे, माहीत नाही असं कधीपर्यंत चालणार आहे. कशा राहणार आहेत तेवढ्या मोठ्या घरात एकट्या? रमेश दुसरं लग्न करायला तयार नव्हता. रात्री रमेश घरी आल्यावर त्या रमेशला म्हणाल्या, रमेश, तू तर बोलत असतोस की तू खूप कामात बिझी असतोस, मग विचार कर मी घरात एकटी कशी राहत असेल. यावर रमेश म्हणाला, हो आई, मला माहीत आहे, पण तू कधी विचार केला आहेस का की मी कामात किती पण बिझी असलो तरी घरी तर येतच असतो ना, येऊन तुझ्याशी बोलतो, मग तुझ्या मनाला थोडी तरी शांती मिळत असेल ना? पण माझं काय होईल, तू याचा कधी विचार केला आहेस का? आत्ता तुझ्याजवळ मी आहे, पण माझ्यासोबत कोण असेल जेव्हा मी तुझ्या वयाचा होईन? मुलाचं बोलणं ऐकून आज त्याच्या आईला जाणीव झाली होती. त्यांनी त्यांच्या हट्टामुळे मुलीला तिचा फालतू आनंद देण्याच्या नादात स्वतःच्या मुलाचा आनंद, सुख हिरावून घेतला आहे. किती मोठा अपराध केला आहे त्यांनी. त्यांचा मुलगा त्याच्या आयुष्यात किती एकटा पडला आहे, त्यांच्यापेक्षा जास्त एकटा.
मुलाच्या बोलण्याने त्यांच्या मनाला आतपर्यंत तोडून ठेवलं. त्या रात्रभर झोपल्या नाहीत. आता त्यांना सुनेचा तो बोललेला प्रत्येक शब्द आठवत होता, ज्याकडे त्यांनी कधीच लक्ष दिलं नव्हतं. आता त्यांना जाणवायला लागलं होतं की खरंच त्यांची सून कधीच चुकीची नव्हती. उलट त्यांनी आणि त्यांच्या मुलीने कधी तिला आपलं मानलंच नव्हतं. आता एकटेपणा त्यांना आतून खायला लागला होता. रमेशच्या दुःखाने, त्रासाने त्यांना विचार करायला मजबूर केलं होतं की आत्ता जर हे नाही बदललं तर त्यांच्या मुलाला आयुष्यभर एकट्याला राहायला लागेल. पल्लवी आता पहिल्यासारखी राहिली नव्हती. माहेरी तिचं वर्चस्व हळूहळू कमी व्हायला लागलं होतं, कारण सासरच्या जबाबदाऱ्या तिच्यावर वाढल्या होत्या. तिच्या सासऱ्यांचा दवाखाना, मुलांचं शिक्षण, सासूचे आजारपण या सगळ्यातून तिला माहेरी यायला वेळच मिळत नव्हता. इकडे तिच्या सासूने पल्लवीला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की सगळ्यात अगोदर तुझे कर्तव्य तुझ्या सासरचे, तिथल्या लोकांचे आहे. माहेरी राज्य करायची वेळ आता निघून गेली. एक दिवस पल्लवीच्या आईने कुणालाही न सांगता खूप मोठा निर्णय घेतला. कुणालाही न सांगता त्या मोनिकाच्या माहेरी आल्या. त्यांना असं अचानक बघून पहिल्यांदा तर मोनिकाचे आईवडील हैराण झाले, पण नंतर त्यांनी त्यांना घरात बसवले. मोनिकाची सासू रडत तिच्यासमोर हात जोडून बसली आणि म्हणाली, सुनबाई, मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. मला माझ्या चुकीवर खूप पश्चाताप होत आहे. तू कधीच आमच्याकडे काही मागितलं नाहीस, तरी पण आम्ही तुझ्याकडून सगळं काही हिसकावून घेतलं. तुझ्याशिवाय माझं घर, माझा मुलगा सगळं काही अपूर्ण आहे. परत एकदा माझ्या घराला घरपण दे. माझ्या मुलाला आयुष्यात त्याचा आनंद परत मिळवून दे. त्याचा मोडलेला संसार परत बसवायला त्याला मदत कर. सासूचं बोलणं ऐकून मोनिका भावूक झाली होती, पण तिला असा अचानक निर्णय घ्यायचा नव्हता. रमेशला जेव्हा त्याची आई मोनिकाच्या माहेरी गेली आहे हे समजले तेव्हा तो हैराण झाला. अगोदर तर त्याला आईवर खूप राग आला की आई अशी अचानक का गेली असेल. मग जेव्हा त्याची आई घरी परत आली तेव्हा त्यांनी मुलाला सगळं काही सांगितलं. रमेशने पहिल्यांदा स्वतःला मोनिकाच्या जागेवर ठेवलं आणि विचार करायला लागला. त्याने मागच्या काही वर्षात तिच्यासोबत घालवलेल्या क्षणाला आठवायला सुरुवात केली. त्याला तिच्यातले चांगले गुण दिसायला लागले. त्याला स्वतःला खूप अपराधी असल्यासारखं वाटू लागलं. त्याने मनाशी पक्कं केलं की यावेळी तो मोनिकाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार. मग त्याला कितीही वेळ वाट बघायला लागली तरी चालेल. यावेळी मोनिका स्वतः रमेशला भेटायला आली, कारण तिच्या आईने तिला समजावलं होतं की जर नात्याला एक संधी मिळत असेल आणि त्यामुळे कुणाचं आयुष्य सुधारत असेल तर त्याला ती संधी द्यायला पाहिजे. रमेशने रडत मोनिकाची हात जोडून माफी मागितली आणि म्हणाला, मला नाही माहीत आपल्यामध्ये सगळं काही पहिल्यासारखं होईल का नाही, पण माझी अशी इच्छा आहे की आपण आपल्या दोघांच्या नवीन नात्याची, आयुष्याची पुन्हा सुरुवात करावी. एक दुसऱ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यावेळी मी तुला निराश करणार नाही, पूर्ण मानसन्मान देईन.
ती इज्जत देईन, तो हक्क देईन जो तुझा आहे. रमेशचे बोलणे ऐकून मोनिका हसत म्हणाली, जर खरंच तुम्ही स्वतःला बदलणार असाल तर मी पण तुम्हाला एक संधी द्यायला तयार आहे. पण यावेळी मी स्वतःला हरवणार नाही आणि आशा करते की तुम्ही पण स्वतःला बदलण्याचा प्रयत्न कराल. असं म्हणत दोघांनी एकमेकांना मिठी मारली. रमेश आणि मोनिकाने पुन्हा लग्न केलं आणि पुन्हा मोनिका रमेशची बायको बनून घरात आली. यावेळी तिच्या सासूने तिला सून नाही तर मुलगी म्हणून तिचा स्वीकार केला आणि पल्लवीला तिच्या सासरी लक्ष द्यायला सुरुवात केली. रमेश आणि मोनिकाने त्यांच्या नात्याला परत घट्ट मजबूत बनवले. वर्षभरातच त्यांच्या घरात एक लहान पाहुणा आला आणि त्यामुळेच तिच्या सासूचा एकटेपणा आयुष्यभरासाठी कायमचा दूर झाला. नात्यात अधिकारापेक्षा खूप महत्त्वाचा असतो तो म्हणजे मान, सन्मान आणि इज्जत. कुणा एकाचा हट्ट किंवा त्याचा अहंकार कधीकधी आयुष्यातलं सुख, आनंद हिसकावून घेऊन जातो. जर वेळ राहता सत्याचा स्वीकार केला तर तुटलेली नाती पण परत जोडू शकतात.